हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला करते सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मला स्वयंपाक हे सगळंच अजून आवरायचं बाकी होतं. तर पहिले तरी घरातली कामही सगळी माझी झाली होती, फक्त घर झाडून घ्यायचं होतं. म्हणजे सकाळी एकदा झाडलं होतं, परत आत्ता एकदा घर स्वच्छ असं झाडून घ्यायचं चाललं होतं आणि मला स्वयंपाकही करायचा होता. पण काल जे राहिलेलं काम होतं तर ते आज मला पूर्ण करायचं होतं. जसं की काल किचनची डीप क्लिनिंग केली होती मी आणि काल फक्त राहिलं होतं ते म्हणजेच की आपलं कडधान्य हे भरून ठेवलेले जे डब्बा आहे तर ते सगळं मला घासून ठेवायचं होतं. काल सगळं काही आवरेपर्यंत म्हणजे कसं हात पण दुखायला लागला, त्याच्यामुळे मग मी ते तेवढं ठेवलं आणि बाकीचं किचन पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं. तर आता ते तेवढं राहिलेलं आहे, ते नंतर मी आवरून घेईन. त्याआधी मला करायचा आहे तो म्हणजे स्वयंपाक, कारण की अजून स्वयंपाक झालेला नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, कारण की अधूनमधून मला कमेंट येतात की रेसिपी पण दाखवत जा. तर आता रेसिपी म्हणाल तर मला तरी इतकं नवीन नवीन असं काही येत नाही. जे काही सिम्पल असं येतं बनवतात ते मी तुमच्यासोबत व्हिडिओतून दाखवत असते. तर आज एक रेसिपी शेअर करते, ते म्हणजे मच्छी फ्राय. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, कदाचित सेम असेल आता मी जसं दाखवणार आहे तसं. तर चला आता दाखवते काय काय घेतले. सर्वात आधी तरी मच्छी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याला मी अद्रक लसूणची पेस्ट लावली. तर मी मार्केटमधून तयार पॅकेटच आणलं होतं अद्रक लसूणचं आणि नेहमी मी तसंच आणते, कारण की बरं पडतं, काहीही कधी बनवायचं म्हटलं की पटकन असं वापरता येतं. त्यामुळे मार्केटमधून आणलेली अद्रक लसूणची पेस्ट माझ्याकडे नेहमी असते. तर अद्रक लसूणची पेस्ट लावली, त्यानंतर थोडंसं हळद टाकले आणि मी कांदा लसूण मसाला म्हणजेच आपलं जे वर्षभर टिकणारा मसाला आपण बनवतो तर तो असं सगळं काही लावून मी अर्ध्या तासासाठी मच्छीला लावून ते ठेवलं होतं, जेणेकरून सगळा मसाला त्याला लागेल असं अर्ध्या तासासाठी ठेवलं. त्यानंतर फ्राय करताना इथे मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. आधी मीठ टाकलेलं नव्हतं, कारण की मग परत त्याला पाणी सुटणार त्यामुळे, आणि नंतर आत्ता मीठ टाकलं. तर इथे फ्राय करायला मी रवा घेतलेला आहे. तर ज्वारीचं पिठामध्ये सुद्धा फ्राय करतात, पण मला रव्यामध्ये फ्राय केलेलं जास्त चांगलं वाटतं. तर ते रवा घेतला आहे, रव्यामध्ये सुद्धा मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मीठ अगदी थोडंसं टाकले मी. आणि मस्त असं रवा लावून मी छान मच्छी अशी फ्राय करून घेतली आहे. तर अगदी सिम्पल अशी रेसिपी आहे, तीच मी व्हिडिओतून तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशी वाटली ते देखील सांगा.
तर आज स्वयंपाक करायला मला इतका वेळ झाला, कारण की सकाळी उठलेच नाही. नाहीतर कसं सकाळचा डब्बा असतो, त्याच्यामुळे कामाची सुरुवातच ही स्वयंपाकापासून होते. पण आज झालं असं की सकाळी उठलेच नाही, उशीर झाला उठायला, त्यामुळे स्वयंपाक हे नव्हता केला, म्हणजेच डब्बाच नाही दिला आज. आणि रोज कसं डब्बा असतो, त्यामुळे कामाची सुरुवात स्वयंपाकापासून होते, त्यामुळे सगळ्यात आधी माझा स्वयंपाक होतो आणि त्यानंतरच घरातली बाकीची कामं असतात. पण आज डब्बा नव्हता दिला, त्याच्यामुळे स्वयंपाक मात्र सगळ्यात शेवटला झाला. तर ठीक आहे, एखादे दिवस होतं असं. तर आज कसं झालं म्हणजे स्वयंपाक हे बनवायला इतका वेळ झाला, कारण सकाळी लवकर उठले नाही त्यामुळे. तर असो, एखादे दिवस होतं. तर आता इथे स्वयंपाक म्हणजे बाकीचं सगळं झालेलं, फक्त मच्छी फ्राय करायची होती. मस्त अशी मच्छी फ्राय करून घेतली, किचन स्वच्छ केलं आणि त्यानंतर काल जे राहिलेलं काम होतं तर ते आवरायला घेतलं. तर काल मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी किचन पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आणि राहिलं होतं ते म्हणजे आपलं हे जे कडधान्य हे भरून ठेवणारे डबे आहेत किंवा मसाला हे सगळं ठेवणारं, तर तेवढंच घासायचं बाकी होतं. पण काल हात इतका दुखायला लागला, त्याच्यामुळे मग मी ते ठेवलं, कारण की ते काय फक्त तेवढंच राहिलं होतं. म्हटलं उद्याच्या दिवशी ते करून घेऊ. तर आता राहिलेलं काम जे आहे तर ते पूर्ण करायला घेतलं, म्हणजेच आता सगळं काही आवरून घ्यायचं ठरवलं. आणि कसं ते कसं शेगडीच्या अगदी जवळच रॅक आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती फोडणी दिलेलं आहे सगळं काही उडतं, त्यामुळे ते डबे कसं फोडणी दिलेलं उडतं, त्यामुळे चिकट होतंच. तर आता ते मी घासायला घेतलेलं आहे. आणि कसं परत त्याच डब्यांमध्ये जे काही कडधान्य मसाला हे सगळं भरून ठेवलं की मग परत ते संपेपर्यंत जास्तीच ते डबे घाण होतात आणि दिसतानाही चांगलं नाही वाटत. त्यामुळे मग माझं हे महिन्यातून हे असे रुटीन असतं. म्हणजे कसं सामान आणलं म्हणजेच किराणा आणला की त्याच्या आणण्याआधीच मी सगळं काही डबे जे आहे तर ते घासून ठेवत असते आणि आणल्यानंतर मग त्या डब्यांमध्ये भरून ठेवते. तर असं हे महिन्यातनं एकदाचं रुटीन असतं. तर आता जे काही असं डब्यांमध्ये सामान आहे म्हणजेच कडधान्य थोडं थोडं, तर गेल्या महिन्यातलं पण अजून थोडं थोडं कडधान्य आहे आणि ह्या महिन्यात पण थोडंसं आणलेलं आहे, कारण कडधान्य जास्त मी नाही वापरत. फक्त कधीतरी डब्याला नसलं, काहीतरी भाजी नसली की मग मी कडधान्य बनवत असते. बाकी जास्त मलाही कडधान्य आवडत नाही किंवा आम्ही जास्त नाही खात. फक्त एवढंच की कधी काहीतरी डब्याला म्हणजे भाजी नसली की बनवायला असावं म्हणून मग मी भरत असते. तर गेल्या महिन्यातलंही होतं, या महिन्यात थोडंसं भरलेलं, तर ते सगळं डबे पहिले तरी रिकामे करून घेतले. आणि गेल्या वर्षी जो मी मसाला बनवला होता म्हणजेच कांदा लसूण मसाला जो गेल्या वर्षी मी बनवला होता तर तो मसाला आत्ता संपला. त्याच्या आधीच मी दुसरा मसाला बनवून आणलेला, म्हणजे चटणी, आमच्याकडे चटणी म्हणतात, तर ती मी गेल्या गेल्या वर्षी बनवली होती, तर ती आत्ता संपली. आणि गेल्यावेळी जेव्हा मी गावाला गेले होते तर तेव्हाच मी मसाला बनवून आणलेला, कारण की मग एकदा का संपला की मग तिथून पुढे विकतचा मसाला आणायला लागतो आणि विकतचा मसाला अजिबात चांगला लागत नाही. कारण की गेल्यावेळी आम्ही 1 किलो विकतचा मसाला आणला होता आणि बापरे एवढी त्याची टेस्ट बेकार होती. त्याच्यामुळे अजिबात मला तरी अजिबात नाही आवडले. त्याच्यामुळे ह्यावेळी मी संपायच्या आधीच मसाला बनवून आणला आहे, म्हणजे कसं टेन्शन नाही राहत एक वर्षभर आणि वर्षभर आरामात पुरतो आम्हाला तो मसाला. त्यामुळे वर्षातनं एकदा मी गावाला गेल्यानंतर तो मसाला बनवून आणते. तर संपण्याआधीच मी मसाला बनवून आणलेला आहे. तर आता वाजले होते 4 आणि मी दुपारीच हे सगळं घासून बाहेर ठेवलं होतं आणि त्यानंतर दुपारी जेवण हे सगळं आवरून घेतलं. त्यानंतर जेवून मी मस्त असा आराम केला आणि संध्याकाळी 4 वाजताच हे सगळं बाकीचं आवरायला घेतलं. आणि काल आमच्याकडे पाऊस पडला होता, त्याच्यामुळे थोडंसं तरी वातावरण अगदी थंड झालं होतं, नाहीतर इतकं गरम होत होतं. त्यामुळे पाऊस पडल्यामुळे थोडंसं थंड असं वातावरण झालं होतं. तर काल इतका मोठा असा पाऊस पडला आणि कसं आहे लवकरच म्हणजे अंधार देखील पडला होता, आभाळ आलेलं, त्याच्यामुळे 3-3:30 वाजताच अंधार पडलेला. पाऊस पडल्यामुळे थोडंसं वातावरण थंड झालं होतं, नाहीतर बापरे इतकं गरम होत होतं. तर असो, तर आता जे माझं राहिलेलं काम आहे तर ते आवरून घेते. म्हणजेच जे डब्यांमध्ये सामान भरून ठेवायचं होतं म्हणजे मसाला हे सगळं, तर कडधान्य, तर हे सगळं मी आवरून घेतलं 4 वाजता. म्हणजे दुपारी सगळं घासून ठेवलं आणि मग जेवून आराम केला आणि मग संध्याकाळी 4 वाजता मग मी हे सगळं आवरायला घेतलं. तर आता हे सगळं आता किचन तरी पूर्ण स्वच्छ करून झालेलं आहे. आता मला हॉल करायचं आहे, तर आता 2-3 दिवसामध्ये हॉल पण पूर्ण स्वच्छ करून घेईन. किचनपासून सुरुवात केली, कारण की किचन आवरायला जास्त वेळ जातो, त्याच्यामुळे मग एकदा का किचन झालं की मग हॉल काही जास्त वेळ लागत नाही स्वच्छ करायला. तर असो, आता हे सगळं काही भरून घेतलेलं आहे, व्यवस्थित लावून घेते. आणि छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.